ब्रेकिंग न्यूज मराठी या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा मुख्य संपादक वसंत पानसरे भातसा धरणातून पाण्याचा विसर्ग नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे भातसा धरण क्षेत्रातील जलपातळी झपाट्याने वाढत असून मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दुपारी पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला दुपारी चार वाजता धरणाची पाणी पातळी तीनशे एकोणीस पूर्णांक सत्तर मीटर इतकी झाली होती सततच्या पावसामुळे धरणात होणारा जलप्रवाह वाढला असून पाण्याची पातळी नियमानुसार ठेवण्यासाठी विसर्ग करणं भाग पडल्या मंगळवारी दुपारी साडेचार वाजता भातसा धरणातील पाच वक्र दरवाजे अर्ध मीटर उघडण्यात आले त्यामुळे धरणातून सहाशे सहासष्ट पूर्णांक सहासष्ट नदीकाठच्या नागरिकांनी दक्ष राहावं असा इशारा प्रशासनाने दिला विशेषतः शापूर मुरबाड रस्त्यावरील सबगाव पूल साबगाव नदीच्या काठावरील गावं तसेच अन्य नदीकाठावरील वस्त्यांमधील सरपंच तलाटी ग्रामसेवक यांनी नागरिकांना सावधानतेच्या सूचना द्याव्या कोणत्याही कारणास्तव पाण्यात प्रवेश करू नये असा स्पष्ट इशारा प्रशासनाने दिला आहे नदीपात्राजवळ अनावश्यक वावर टाळण्याचा आवाहन करण्यात आलंय ब्रेकिंग न्यूज मराठी शॉकोर ब्रेकिंग न्यूज मराठी या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा मुख्य संपादक वसंत पानसरे